शिरोळ तालुका हा ऊस पिकाचा पट्टा म्हणून तालुक्याची ओळख आहे. मात्र शिरोळ तालुक्याला दरवर्षी महापुराचा फटका बसत असल्यानं तालुक्यातील शेकडो शेतकऱ्यांचा उडीद पिकाकडे कल वळलाय. मात्र पिकाची मळणी होण्यापूर्वीच व्यापारी कमी दरानं उडीद खरेदी करून शेतकऱ्यांचं खच्चीकरण करतायत. दरम्यान हमीभाव मिळत नसल्यानं शेतकरी चिंतातूर आहे. सरकार हमीभावाची केवळ घोषणा करतं, प्रत्यक्षात मात्र हातात काहीच रक्कम मिळत नसल्यानं आता हमीभाव प्रत्यक्षात हातात मिळावा याची हमी सरकारनं घ्यावी, तसेच सरकारनं ठरवून दिलेल्या आधारभूत किमतीत उडीदची खरेदी केली जावी, त्यासाठी तालुका स्तरावर नियंत्रण व दर निश्चित समिती स्थापन करावी, अन्यथा शेतकऱ्यांना घेऊन शिवसेना स्टाईलनं तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शहर प्रमुख बाळासाहेब सावगावे यांनी पत्रकार परिषदेत दिलाय. यावेळी पुढे बोलताना शहर प्रमुख बाबासाहेब सावगावे म्हणाले की शिरोळ तालुक्यात जवळपास 500हून अधिक हेक्टरवर सध्या उडीद पिकाची पेरणी केली आहे. पिकाची मळणी होण्यापूर्वीच व्यापारी कमी दरानं उडीद खरेदी करतायत. नवीन पीक आल्यानंतर आणखीन दर पाडून शेतकऱ्यांची आर्थिक पिळवणूक करण्यात येणार आहे. मुळातच रासायनिक खतांचे वाढलेले दर, मजुरी यामुळे उत्पादन खर्च वाढूनही स्थानिक व्यापाऱ्यांकडून किमान हमीभाव दिला जात नाही. त्यासाठी शिष्टमंडळानं जिल्हाधिकारी, पालकमंत्री, आमदार, खासदार, तहसीलदार यांना भेटून निवेदन देण्यात येणार असल्याचं सावगावे यांनी सांगितलं. यावेळी उपजिल्हाप्रमुख मधुकर पाटील, माजी नगरसेवक राजू आवळे, माजी उपनगराध्यक्ष दयानंद मालवेकर, आप्पासो भोसले, सुहास पासोबा यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.